eknathshinde वेश बदलून अहमद पटेलांना भेटायला जायचे, संजय राऊतांचा गौप्यस्फोट. सत्तेत सामील होण्याआधी उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबतच्या बैठकीचे किस्से सांगितल्याचं म्हटलं जात आहे. सत्तेत सामील होण्याआधी शहा यांच्यासोबत दहा वेळा बैठका झाल्या. तसेच या बैठकीला जाताना ते मास्क आणि टोपी घालून जायचे, असंही खुद्द ajitpawar यांनी सांगितले. आता यावरच शिवसेना ठाकरे गट पक्षाचे नेते तथा खासदार संजय राऊत यांनी आपल्या खास शैलीत टोला लगावलाय. सोबतच त्यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर टीका केली. राज्यात भाजपाचे राज्य नसताना eknathshinde वेश बदलून अहमद पटेल यांना भेटायला जायचे, असा गौप्यस्फोट राऊत यांनी केलेला आहे. यांचं महाराष्ट्रासंदर्भातलं कपट कधीपासून चालू होतं हे तुम्हाला हळूहळू समजत असेल. महाराष्ट्राला रंगमंच किंवा नाटकाची फार मोठी परंपरा आहे. या महाराष्ट्राच्या मंचाने अनेक मोठे कलाकार दिले आहेत. महाराष्ट्रात नाट्यसृष्टीची एक परंपरा आहे आणि या नाट्यसृष्टीने ajitpawar, devendrafadnavis, eknathshinde यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं दिसतं. यांना देखील यापुढे रंगमंचावर नाटकात सहभागी करून घेतलं पाहिजे, कारण ते उत्तम पद्धतीनं मेकअप करतात, उत्तम पद्धतीनं चेहरा बदलतात, उत्तम पद्धतीने राजकारणातल्या फिरत्या रंगमंचावर काम करतात, असा टोलासुद्धा त्यांनी दिलेला आहे.
हुडी घालून, फरकॅप घालून, तोंडाला मुखवटे घालून, बघा याचाच अर्थ असा यांचं राजकारण किंवा यांचं कपट महाराष्ट्रा संदर्भातलं किती आधीपासून सुरू होतं हे तुम्हाला आता हळूहळू हळूहळू स्पष्ट होत आहे. महाराष्ट्राला रंगमंच किंवा नाटकाची फार मोठी परंपरा आहे. महाराष्ट्राच्या रंगमंचानं अनेक मोठे मोठे कलाकार दिले. अगदी बालगंधर्वांपासून डॉक्टर श्रीराम लागूंपर्यंत, नाना पाटेकरांपर्यंत, अलीकडे प्रशांत दामल्यांचा आपण पाहतो, अनेक मोठे मोठे कलाकार दिले. अनेक परंपरा आहे नाट्यसृष्टीची महाराष्ट्रात. त्या नाट्यसृष्टीनं ajitpawar, devendrafadnavis, eknathshinde यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं दिसत आहे. यांना सुद्धा यापुढे रंगमंचावर त्यांच्या नाटकात सहभागी करून घेतला पाहिजे, कारण इतक्या उत्तम पद्धतीने ते मेकअप करतात, इतक्या उत्तम पद्धतीने आपले चेहरे बदलतात, इतक्या उत्तम पद्धतीनं फिरत्या रंगमंचावर काम करतात राजकारणातल्या. आता पहा ना, ajitpawar हे एखाद्या गुप्तहेराप्रमाणे, रहस्य नाटकाप्रमाणे नाव बदलून, हा टोप्या बदलून वगैरे वगैरे वगैरे, हा खोट्या मिशा लावून फिरणार, हे दिल्लीत अजित कोण अमित शहाना भेटायला जात होते. devendrafadnavis आणि eknathshinde हे रात्री बारा नंतर वेश बदलून मुंबईतल्या दिव्याच्या लाईट खाली बसून सरकार कसं पाडायचं याच्या याच्यावर चर्चा करत होते. आणि हे दोघे बोलतायत, हे लोक त्यांना ओळखत नव्हते. म्हणजे किती हुबेहूब मेकअप केला होता, किती हुबेहूब मेकअप. म्हणजे फार मोठी गोष्ट आहे की हे कलाकार, या कलाकारांनी राजकारणातल्या मराठी नाट्य नाट्यसृष्टीचं आणि आपल्या चित्रपट पडद्याचं फार मोठं नुकसान केलं. आता eknathshinde वगैरे लोक सिनेमे काढतायत खोट्या कथा लिहून. त्यांनी स्वतःवरती हे जे त्यांनी जे नाटक रचलं होतं त्याच्यावर एखादं नाटक, एखादा सिनेमा जर त्यांना लिहिता येत नसेल तर मी उत्तम लेखक आहे, मी लिहितो आणि मला हे प्रसंग त्यांच्यापेक्षा जास्त माहिती आहे. eknathshinde हे आतापासून वेश बदलून जात नव्हते, तर पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना अमित शहाला भेट, आपलं अहमद पटेलना भेटायलाही वेश पालटून जात होते. जेव्हा बीजेपीचं राज्य नव्हतं, केंद्रात काँग्रेसचं राजवट होती, तेव्हाही ते अहमद पटेल यांना कसे भेटायला जात होते हे पृथ्वीराज चव्हाण उत्तम प्रकारे सांगू शकतात. आणि ajitpawar हे तर काय, हे उत्तमच नटवरी आहेत, दिसतच आहे ते.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.